श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ व दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्राच्या वतीनं शिवनाकवाडी तालुका शिरोळ येथे नुकत्याच झालेल्या विषबाधा त्याचे दुष्परिणाम अशक्तपणा यामुळे त्रस्त असलेल्या नागरिकांची ग्रामपंचायत शिवनाकवाडीच्या सहकार्यानं मोफत आरोग्य तपासणी करून योग्य औषधोपचार करण्यात आले श्री दत्त साखर कारखाना व्यवस्थापन नेहमीच जनतेच्या सुखदुःखात सहभागी होऊन महापौर दुष्काळ कोरोनासारख्या संकटात मदतीचा हात पुढे शिरो तालुक्याच्या विकासाचे शिल्पकार व माजी आमदार स्वर्गीय डॉ सारे पाटील साहेब यांच्या उद्यान पंडित गणपतराव पाटील दादांच्या मार्गदर्शनाखाली व श्री दत्त आरोग्य केंद्राचे प्रमुख मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली इन्चार्ज सिस्टर भाग्यश्री भोसले फार्मासिस्ट माधुरी कांबळे व अँब्युलन्स ड्रायव्हर प्रकाश कोळी यांच्या वैद्यकीय पथकानं नागरिकांचे रक्तदाब नाडीपरीक्षण ऑक्सिजनचं प्रमाण गरजेनुसार रक्तातील साखर पातळी तपासून योग्य औषधोपचार उच, केले चौऱ्याण्णवहून अधिक नागरिकांनी याचा लाभ घेतला व समाधान व्यक्त केलं ग्रामपंचायत शिवनाखवाडीच्या सरपंच सौसरिता खोत उपसरपंच सौ दीपाली दिलवडे ग्रामविकास अधिकारी विजय कोळी ग्रामपंचायत सदस्य वत्सला हांडे लक्ष्मी आर्गे सदस्य सुरेश चेंडगे क्लार्क राजेंद्र खोत व कर्मचारी युवा कार्यकर्ते यांनी आरोग्य शिबिरासाठी परिश्रम घेतले व ग्रामपंचायतीच्या वतीनं श्री दत्ता आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय के पथकातील सदस्यांचा शाल फेटा देऊन सत्कार करण्यात आला मराठी एस न्यूज साठी कुरुंदवाड संदीप